मित्रांनो, आज आमच्या शेतामधल्या विहिरीमध्ये बघा चार पाच विहिरोळे आले होते. बाजूला नदी असल्यामुळं त्या नदीला नदीतून पाणी येण्यासाठी आम्ही एक होल पाडला होता. तर त्या होलमधून बघा इथं हिरोळे आतमध्ये आलेत. तर समोर जे पाणी येते तिथून आतमध्ये आलेत. बघा इथं मध्ये दोन आहेत आणि समोर त्या भिंतीपाशी दोन आहेत. तर हा जो हिरोळा आहे ते बिनविषारी पूर्ण आणि हा सहसा पाण्यामध्ये राहणारा साप आहे. तर ह्याचा हा जो सापाचा प्रकार आहे तर बघा याच्या अंगावरती असे चेक्स बनलेले असतात, येलो कलर आणि ब्लॅक कलर मध्ये. तर पिवळा आणि काळ्या कलरच्या ह्याच्यामध्ये चट्टे असते त्याच्या अंगावर. तर हे पाण्यात राहणारा साप आहे आणि याचं जे मेन खाद्य असते ते मासे किंवा छोटे छोटे बेंडकुळे असतील, तर हे याचं मेन खाद्य आहे. आता याच्या बाजूला बघा एवढा मोठा बेंडूक आहे, पण तो खात नाही त्याला, कारण की याची साईज खूप मोठी आहे. तर जे लहान बेंडकुळे असतात त्यांना तो खातो, किंवा मग लहान मासे असतील तर असे लहान प्राणी असतील तर त्यांना खातो तो. आणि जिथं नदीच्या किनारी किंवा बंधारा असेल एखाद्या नदीवरती, तिथं विहिरीच्या बाजूला, तर जिथं पाणी असतं अशा ठिकाणी राहणारा हा साप आहे. स माणसाला याच्यापासून काही धोका नाहीये, कारण की हा पूर्ण बिनविषारी साप आहे. तर हे बघा या साईडला इथं एक गजावरती येऊन बसलाय. या साईडला बघा इथं एक येतोय अलीकडं. तर जे समोर जे गढूळ पाणी येते तर त्या होलमधून आतमध्ये आले. समोर आपण त्याला जाळी लावली होती, पण पुराचं पाणी आल्यामुळे ती जाळी निघली होती आणि त्यामुळे सगळे आतमध्ये आले.